बुलढाणा जिल्ह्यात आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिंदे सेनेने भाजपाला Mahayuti टिकवण्याचं आणि हिंदुत्ववादी विचारांच्या अधिष्ठानावर एकत्र लढण्याचं आवाहन केलं आहे. याबाबत जिल्हा शिवसेनेने भाजपाला थेट पत्र दिलं आहे. बुलढाणा जिल्ह्यात राजकीय वातावरण रंगतदार बनले आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ येत असतानाच शिंदे गटाने भारतीय जनता पक्षाला थेट पत्र देत Mahayuti कायम ठेवण्याचं आवाहन केलं आहे. Mahayuti टिकवा आणि कार्यकर्ता वाचवा या संदेशासह दिलेल्या या पत्रात हिंदुत्ववादी विचारसरणीवर एकत्र राहून निवडणुका लढवण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. शिंदे सेनेचे जिल्हाप्रमुख ओमसिंग राजपूत यांनी भाजपचे जिल्हाध्यक्ष विजयराज शिंदे यांना हे पत्र सुपूर्द केलं. याबाबत आमदार SanjayGaikwad यांनी पत्रकार परिषद घेऊन भूमिका स्पष्ट केली. त्यांनी सांगितलं की कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण न होता Mahayuti एकत्र राहिली पाहिजे, कारण मतदार आजही Hindutva आणि स्थिरतेच्या राजकारणावर विश्वास ठेवतो. आमदार गायकवाड यांनी पुढे सांगितले की स्थानिक स्तरावर समन्वय वाढवून दोन्ही पक्षांनी एकत्रितपणे काम केल्यास युती अधिक मजबूत होईल. या पत्रामुळे जिल्ह्यातील राजकीय चर्चांना उधाण आलं असून आता भाजप या आव्हानाला कसं प्रत्युत्तर देतं याकडे सर्वांचे लक्ष लागलंय.
आम्हाला असं वाटतं की आमच्या मतांचं विभाजन होऊन आमचं नुकसान होऊ नये, हे असं आम्हाला वाटतं. आणि मागच्या न- निवडणुकांमध्ये जे परिणाम बुलढाण्याच्या लोकांनी भोगले त्याची पुनरावृत्ती होऊ नये. आपसातल्या मतांचा विभाजनामध्ये जे झालं त्याच्यामुळे बुलढाणा शहर किती जरी वर्ष मागे गेले तो ते सगळे परिणाम या बुलढाण्याच्या शहराच्या लोकांनी भोगलेले आहेत आणि भविष्यात ते भोगल्या जाऊ नये याच्याकरता वारंवार आम्ही युती कर युतीकरता आम्ही हात पुढे करतो आहे.